नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar हा माझ्या मागे आहे ना, परमहंस नगरचा मारुती आहे, तर त्याच्या पायरीवर बसून मी व्हिडिओ करतोय. खरं तर ही अगदी चुकीची जागा आहे, पण इथेच इंटरनेट स्पीड चांगला आहे. सगळीकडे 10 एक ठिकाणी मी फिरून इंटरनेट स्पीड चेक केला तर त्यामध्ये फक्त या ठिकाणी इंटरनेट स्पीड चांगला होता, म्हणून मी इथे बसून व्हिडिओ करतोय. नाहीतर खरं तर व्हिडिओ करण्याच्या दृष्टीने ही जागा अगदी चुकीची आहे. त्याच्यात आजची परिस्थिती, अरे आज माझा तो एक्सटर्नल माईक आहे ना, त्याची बॅटरी संपली, तर त्यामुळे आज मी हे जे लाईव्ह करतोय ना, हे कॅमेऱ्याच्या इंटरनल माईकवरनं करतोय. तर आता इंटरनल माईकवर तर तुम्हाला माहिती आहे की किती बाकीचा आजूबाजूचा नॉईज किती येतो ते. आणि ही जागा अशी आहे ना की इथे येणारा जाणारा लोक, मारुतीपाशी बसून पारावर बसून गप्पा मारणारे लोक, त्याच्यानंतर ट्रॅफिक, आत्ताही मला कुत्र्यांचा आवाज येतोय, या बाजूला खूप ट्रॅफिक असतो, तर त्या नॉईजमुळे तर मी मोबाईल एक्सटर्नल माईक वापरायला लागलो. तर सर्व दृष्टीने ही चुकीची जागा आहे. पण आता जर समजा अशी वेळ येते आपल्यावर की अरे आपल्या माईकची बॅटरी संपली, तर मग काय करायचं, काय लाईव्ह करणं सोडून द्यायचं? नाही, तशा परिस्थितीत लाईव्ह करून बघायचं की किती वाईट येत होतं आहे ते, है ना, किती वाईट होऊ शकतं. बरं, काल एक माझ्यावर संकट आलेलं होतं की अनस्टेबल कनेक्शन होतं ते, वीक अनस्टेबल कनेक्शन. तर त्याच्यामुळे माझा व्हिडिओ, माझं जे लाईव्ह होतं ते 5 मिनिटाचं मी केलं, पण ॲक्च्युअल जे यूट्यूबवर दिसलं ते फक्त 2-2.5 मिनिटाचंच होतं ते, है ना. तर ती पण एक शक्यता होती. त्यामुळे मी स्ट्रॉंगात स्ट्रॉंग कनेक्शन शोधायचा प्रयत्न केला आणि हा फ्रंट कॅमेऱ्याने करतोय. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची जी मी मगाशी तुम्हाला सांगितली की माझा एक्सटर्नल माईक नाही आहे, त्यामुळे मोबाईलच्या जितक्या जवळ मी बोलेन तितका आवाज बरा येऊ शकेल. बरा म्हणजे बाकीचा तर गोंगाट आहे तो तर येणारच, पण त्या गोंगाट तो बॅकग्राऊंडला राहील आणि माझं तोंड जवळ असल्यामुळे, मोबाईलच्या जवळ असल्यामुळे माझा आवाज जरा नीट ऐकू येईल, त्यातल्या त्यात बाकीच्या गोंधळापेक्षा त्यातल्या त्यात जरा नीट ऐकू येईल अशी अपेक्षा आहे. आता इथे गंमत काय होते माहिती आहे का, की मोबाईलचं तुम्हाला माहिती आहे की आता मी फ्रंट कॅमेऱ्यावर करतोय, ते सेल्फीच्या कॅमेऱ्यावर करतोय, तो कॅमेरा इकडे आहे आणि त्याचा मोबाईलचा आवाज कुठून येतो, इकडनं येतो, है ना. सगळे लोक असे असा मोबाईल हातात धरून बोलताना आपण बघतो ना, काही तर असा कानाला पण असाच लावतात तो. म्हणजे त्यांचं म्हणणं थोडक्यात असं की माईक इकडे आहे. तर आत्ता माझी पंचायत काय होते की मी जवळ जायचं म्हणून बोलतोय, पण मला तर मोबाईलच्या कॅमेऱ्याकडे बघायला पाहिजे, मला इकडे बघायला पाहिजे. म्हणजे माझा जो आवाज आहे तो त्या कॅमेऱ्यापासून दूर जातो आहे, म्हणजे इतका वेळ तरी होता. तर मी आता असा प्रयोग करून बघतो ना की मी या मोबाईलच्या कॅमेऱ्याच्या जवळ तोंड घेतो. म्हणजे इतका वेळ जे त्या मोबाईलच्या जवळ घेतलं, अरे बघ मी गेलो, <laughs> मी झालं ना, पंचायत अशी होती इथे की मी जर इकडे गेलो जवळ तर मी कॅमेऱ्याच्या बाहेर जातोय ते, है ना. तर त्यामुळे ठीक आहे ना की शेवटी मोबाईलच्या कॅमेरा महत्त्वाचा आहे तो, तर कॅमेऱ्याच्या जवळ मी थांबून बोलतो आहे, है ना, कॅमेऱ्याच्या जवळ. तर आता अशी गोष्ट आहे ती, है ना. तर असं चालू आहे, असे प्रयोग चालू आहेत. तर कालच्या अनुभवांना बघू की आता आजचं स्पीड इथे चांगला आहे पण स्टेबल आहे का. माझं असं मत आहे ना की ढगाळ हवामानामुळे तर आता तर ढग नाही आहेत, आता आकाशात ढग नाही आहेत बरं का, आणि सूर्य पण आलेला आहे. माझ्या चेहऱ्यावर जो प्रकाश पडला आहे ना त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की सूर्य पण आलेला आहे. आणि तो माझ्या मागे हे जे झाड आहे ना तर त्या झाडाच्या मागे आहे. थांबा, तुम्हाला मी सूर्य दाखवतो. हा बघा, तिकडे तो सूर्य आहे, है ना, सूर्य आहे आता, त्यामुळे सूर्यप्रकाश चांगला आहे. अरे सूर्य कसा दिसतोय छोटासा पानांमधनं, आहे का नाही. तर सूर्य आहे आणि मी हा असा इथे विचित्र ठिकाणी बसलेलो आहे. ही वाट आहे अशी मारुतीला येण्याची आणि माझ्या मागे इकडे मारुती आहे. तो मी दाखवत नाही कारण मग मला माहिती नाही की. तर आता मी परत माझं तोंड बघा. हा, तर सांगायचा मतलब काय होतो, खरं तर मी हे निदान असं जर एक्सटर्नल कॅमेरा असता ना तर मी असा करून बसलो असतो, मागे कदाचित उठून मागे पण गेलो असतो, याच्यापेक्षा जास्त अंतर ठेवलं असतं. पण आत्ता तसं शक्य नाही आहे. तर त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या अगदी जवळ तोंड करून तुमच्याशी बोलतो आहे. तर असा हा प्रयोग इंटरेस्टिंग झालेला आहे. आणि माझ्या असं लक्षात आलेलं आहे की मी जे दररोज लाईव्ह करायचंच असं जे ठरवतो आहे ना, त्याच्यामुळे वेगवेगळ्या समस्यांना मला तोंड द्यावं लागतंय.
त्या अडचणींवर कशी मात करायची हे माझ्या लक्षात येतं आहे. त्या लिमिटेशनमध्ये चांगलं जर लाईव्ह व्हायला हवं असेल तर काय करणं आवश्यक आहे हे मला कळतं आहे. म्हणजे काय की जरी हे लाईव्ह चांगलं झालं नाही, तरी या अनुभवामुळे, या चुकांमुळे, या वाईट व्हिडिओ करण्यामुळे मला, म्हणजे लाईव्ह करण्यामुळे मला चांगलं लाईव्ह करता यायला लागेल अशी मला आशा वाटायला लागलेली आहे. कारण मी दररोज काय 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 शिकतो आहे, दररोज नवीन नवीन शिकतोय बरं का. तर आता झालं 6 मिनिटाचं झालेलं आहे. आत्तापर्यंत एकही इन्स्ट्रक्शन आली नाही बरं का, अनस्टेबल, वीक कनेक्शन वगैरे एकही इन्स्ट्रक्शन नाही आलेली. तर मला वाटतं मी आता इथेच थांबतो. ओके, नमस्कार, have a great day, bye.